वीराय वीरभद्राय महादेवाय महते पशूनां पतये नमः। वन्दे शिवपुराणं सर्वदा प्रसन्नधि शिवः प्रसन्नतामयाय दद्यात् स्वपदयोरतिम्। मङ्गलं भवान् अमङ्गल उमासहित जपत शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय ॐ नमः शिवाय। नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय ॐ नमः शिवाय। नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय ॐ नमः शिवाय। नमः शिवाय ॐ नमः शिवाय। थोडा आवाज.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय। नमः
शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर भोले नमः शिवाय.
महादेव. हर हर भोले भोले नमः शिवाय.
हर भोले.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले
नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय.
आवाज वाढवा.
महादेव. ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
नमः
शिवाय. नमः शिवाय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री द्वारका देश की.
सुत हनुमान की जय. श्री शिव महापुराण की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. एक बार हर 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 हर. जमलेली माझी सर्व श्रोते माई बाप, थोडं शार्प करा याला, थोडं विको कमी करा. प्रथमतः सर्वांच्या चरणबिंद मी आदरपूर्वक वंदन करतोय. माझ्या व्यासपीठावर विराजमान असणारी माझी गुणवान मंडळी, त्यांच्याही चरणबिंद मी आदरपूर्वक वंदन करतोय. श्री पवनसुत हनुमंतरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पवित्र भूमी आहे आणि याच पवित्र भूमीमध्ये गेली 20 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, कीर्तन महोत्सव आणि कथेचं आयोजन मायबाप गेली 20 वर्षापासून या परिसरातील सर्व भाविक भक्तजन या सत्संगाचा अलौकिक पद्धतीने तळमळीने फार मोठ्या पवित्र अंतःकरणाने आपण सर्वजण आनंद घेत आहात. आणि ही 20 वर्षाची साधना, तपश्चर्या, ही तुमची ध्यानधारणा, भगवंतावर असणारा विश्वास, ही तळमळता, हा शुद्ध भाव आणि याच तळमळीनुसार यावर्षी अलौकिक देवादिदेव महादेवांचं गोड असणारे हे चरित्र श्री शिव महापुराण कथा आपण श्रवण करत आहोत. प्रस्तावना देण्याकरता कोणाचा परिचय तर नाहीये, फक्त आमचे फड महाराजांचा परिचय आहे. सर्वांची क्षमा मागतो. आणि उद्या मात्र जी काही आपली कमिटी असतील सर्वांचं नामकरण स्वागत शब्दसुमनाने केलं जाईल. आणि आज पाहता जी कथा 2ला प्रारंभ होणार होती ती आज 3ला प्रारंभ झाली.
बघू, उद्यापासून भरपूर वेळ आहे, पण तरीही या सुंदर वातावरणामध्ये अगदी मनमोहक प्रसन्न वातावरण आहे माईबाप. आणि याच ठिकाणी माझ्या बाबांचं आगमन फार तुम्ही धुमधडाक्यामध्ये केलं आहे. मला खूप आनंदी झालो मी. लोक माणसाचं स्वागत करतात रे, पण देवाचं स्वागत नाही करत. पण या ठिकाणी ज्यावेळेस माझ्या देवाचं स्वागत मी पाहत होतो ना, अतिशय अंतःकरणाला भरून येत होता आणि आनंदही वाटत होता. ज्यावेळी देव आपल्याकडे येतो ना मायबाप, त्याचं अगदी फार मोठ्या विश्वासानं, फार मोठ्या अंतःकरणानं स्वागत झालं पाहिजे. अरे माणसाचं किती आपण स्वागत करतो रे, या नास्तिक माणसाकडून कोणाचं कल्याण होत आहे? पण जगाचं कल्याण करणारा तो मायबाप आहे, तो महादेव आहे, तो गोपालकृष्ण आहे. आणि या परिसरातल्या प्रत्येक अंतःकरणामध्ये एवढा सेवा भाव आहे ना, तो पाहून माझं मन अतिशय प्रसन्न झालं. एक देवाचं अतिशय अलौकिक पद्धतीने मान सन्मान स्वागत केलं मायबाप. हा निश्चित मायबाप आज जे स्वागत माझ्या भगवंताचं केलं तो किंमत मात्र मात्र मोजल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. हा अनुभव आतापर्यंत जीवनातला माझा तो शिवमहापुराण कथेचा प्रवास आहे मायबाप. येणाऱ्या तिथे सुद्धा खूप खूप लांब लांबचे लोक येणार भेटण्याकरता. हे अलौकिक प्रवास आहे. हा श्रद्धेचा विषय, हा भावाचा विषय, हा तळमळीचा विषय आहे. एक कला म्हणून, एक करमणूक म्हणून कथा ऐकण्याकरता, श्रवण करण्याकरता कधी यायचं नसतं, मी सांगेल तुम्हाला. जमलेली माझी सर्व श्रोते माईबाप, सर्व पुरुष मंडळ आणि यांच्या भावनेनुसार, तुमच्या तळमळीनुसार ही कथेचा प्रवास 7 दिवस हा प्रारंभ होणार आहे, चालणार आहे. आणि 7 दिवस देवादिदेव महादेवांच्या संगतीचा तो आनंद घेण्याचा तो अतिशय सुवर्ण योग आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त होतोय माईबाप. आज हा प्रथम दिवस. आज ज्या परिसरामध्ये कथा प्रारंभ होते तो परिसर म्हणजे जय हिंद नगर, मूर्तिजापूर, म्हाडा कॉलनी. सुंदर अलौकिक नियोजन, ज्यांच्याकडून ही कथा मला मिळते माईबाप, हरिभक्तपरायण आमचे श्री सर्वांचे प्रेरणास्थान असणारे हरिभक्तपरायण नवनाथ महाराजजी कंधाळे, कॉल कसा आला, कधी बोलणं झालं, काय बोलणं झालं, हे सगळं उद्या होईल, आता आज नाही. मायबाप, ज्या तळमळी तुम्ही शिवमहापुराण श्रवण करण्याकरता बसलात ना, जी अंतःकरणात तुमच्या भोलेनाथांची कथा श्रवण करण्याची जी तळमळत आहे, जो भाव आहे, त्याच भावानुसार त्या तळमळीनुसार ही कथा चालणार आहे. कारण वक्ता काय सांगतो आणि किती सुंदर कथा करतो यावर ते कधीच अवलंबून नसतं. किंवा वक्त्यांना असं कधीच म्हणायचं नसतं की मी सुंदर कथा करणार आहे, चांगली कथा करणार आहे. चांगली कथा करणं, गोड कथा करणं हे वक्त्याच्या स्वाधीन नसतं, लक्षात ठेवा. व्यासपीठावर वक्ता हा पारतंत्र आहे आणि कोणत्याही वक्त्यानं असं कधीच म्हणायचं नसतं की कथा मी खूप चांगली करून आलो आहे. कारण कथा ही चांगली होत असते, गोड होत असते, ही फक्त श्रोत्यांच्या अंतःकरणात असणारी जी तळमळत आहे, जो कथेविषयी असणारा भाव आहे, जो तळमळत आहे, त्या भावानुसार भोलेनाथ जे अधिष्ठान देवता आज जे आपल्या समोर आहे ते भोलेनाथ आहे, महादेव आहे. या ग्रंथरूपानं, या शब्दरूपानं, या पुराणाच्या रूपानं तोच महादेव, तो भगवान शंकर, तो साम सदाशिव, तो शंभो प्रत्येकातल्या अंतःकरणातला जो पवित्र भाव आहे, शुद्ध भाव आहे, त्या पवित्र भावाप्रमाणे माझं निमित्त करून ती कथा तो स्वतः प्रगट करत असतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे. कथाकार देवाची कथा, देवाचं चरित्र हे सांगण्याचा अधिकार हा आपल्याला प्राप्त झाला नाहीच आहे. पण कोणीतरी यावं, व्यासपीठावर बसावं आणि ते आख्यान करावं, ती कथा प्रगट करावी, म्हणून ते निमित्त, ते पात्र कुठेतरी मी ठरलं असेल मायबाप, असं मला वाटतं. आणि ती संधी मला प्राप्त झाली आणि माझं निमित्त करून आज 7 दिवस भोलेनाथांच्या श्रीमुख कमलातून ही दिव्य अलौकिक अवीट असणारी श्री शिवमहापुराण कथा आपण श्रवण करणार आहोत. आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे मूळ श्री वेदव्यास यांच्या श्रीमुख कमलातून प्रकट झालेलं शिवमहापुराण कथा.
लौकिक गोष्टी फार कमी प्रमाणात होतील. जेवढं व्यासजींना भगवान भोलेनाथाविषयी बोलल्या गेलं माईबाप, जेवढा श्री व्यासजींना भोलेनाथाविषयी जो अनुभव प्राप्त झाला, कथा ही वाचून आणि अभ्यास करून लिहिल्या गेलेली नाहीये माईबाप. शिवमहापुराण ही समाधी भाषा म्हटलं गेलं आहे. ऐकताय ना सगळे? आवाज येतोय का कडीपर्यंत, शेवटपर्यंत आवाज येतोय ना तुम्हाला? आवाज येत नाही का? म्हणजे पाठीमागची महिला मंडळी आवाज येतोय का कथेचा? हा हा म्हणा, नाहीतर नाही म्हणा. हा मातोश्री फक्त कथा ऐकत असताना सावध राहा, कान उघडे ठेवा. कारण आजकाल काय झालं की शिवमहापुराण म्हटलं की जादू टोणे आले, काही साधनं आले, ही अपेक्षा ही साधना घेऊन लोक कथेला बसतात. ते अपेक्षा घेऊन कधीही शिवमहापुराण कथेला 7 दिवस तुम्हाला ते काहीही ऐकायला मिळणार नाही. हे फुल कसं वाहून, बेल तिरपट वाहू का, असं वाहू का, तसं वाहू का, मी मंदिरात कधी जाऊन कोणत्या टायमाला जाऊन, हा ही अपेक्षा घेऊन की देवाकडून मला खूप काही प्राप्त करायचं, ही अपेक्षा घेऊन कधी कथेला येऊ नका आणि ते बसूही नका. कारण मूळ शिवमहापुराणाकडे कोणाचं लक्षच नाही आहे. हे पुराण कोणत्या वाटेकडे नेतंय, कोणत्या दिशेकडे नेतंय, हे आपण मूळ शिवपुराण पाहिलं पाहिजे. खरं शास्त्र काय सांगतंय, भगवंताविषयी प्राप्त करण्याकरता काय साधन निर्माण केले भगवंताने, शास्त्राने. शास्त्राची भाषा कोणी अजून समजून घेतली नाहीये बरं का महाराज. सगळे सगळे विद्वान लोक इथे बसलेत. आतापर्यंत फक्त महाराजांनी सांगायचं, श्रोत्याने ऐकायचं, महिला मंडळी ते करत बसायचं, एवढं चाललंय माहिती. श्रवण करायला बसलो ना, ते मूळ जे शास्त्र आहे, मूळ जी शास्त्राची पुराणाची भाषा आहे, ती अजून कोणी सांगण्याचा प्रयत्नही करत नाही आणि ऐकण्याचाही कोणी प्रयत्न करत नाही आणि ती कोणी समजून घेण्याचाही प्रयत्न करत नाही आहे. ऐका माई बाप, हे पुराण का ऐकावं, शिवमहापुराण का ऐकावे, श्रीमद भागवत कथा का ऐकावी, रामकथा का ऐकावी? माणसाचं भटकलेलं मन, भटकलेली बुद्धी ती फक्त अगदी स्थिर करण्याकरता हे शिवपुराण आहे, स्थिर करण्याकरता रामकथा आहे, स्थिर करण्याकरता भागवत कथा आहे.
पण आजकाल असं झालं की कथा ऐकल्यानंतर लोकांचे मन एवढे भटकून गेलेत ना, हे करू का ते करू का महाराज का. मातुश्री सुद्धा संसार सोडून लेकर उपाशी ठेवून 3-3 तास मंदिरामध्ये बसतात. आज म्हणजे तुम्ही भ्रमित झालाय. जे शिवमहापुराण भ्रमातून तुम्हाला बाजूला काढण्याचा प्रयत्न करताय, जे शास्त्र तुम्हाला स्थिर करण्याचा प्रयत्न करते, जे शास्त्र जिथं आहे तिथं तुम्हाला परमात्मा, तो देव, तो परमार्थ त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शास्त्र तुम्हाला भटकण्याचा प्रयत्न करत नाही, तुमची बुद्धी भ्रमिष्ट करण्याचा प्रयत्न करत नाहीये. पण शास्त्राची जी भाषा आहे ती तुमच्यापर्यंत आतापर्यंत नाही पोहोचली मला असं वाटतंय. श्रोत्यांना काय आवडतं याप्रमाणे सर्वच वक्ते बोलण्याचा प्रयत्न करतात. का? श्रोत्यांना आवडणारी कथा केली तर पुढच्या वर्षीची तारीख मिळते, पण जर श्रोत्यांना आवडली कथा नाही तर पुढच्या वर्षीची तारीख आपली कॅन्सल होते.